नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण दगडी खलबत्ता कसा स्वच्छ करायचा, म्हणजेच तो वापरण्यायोग्य कसा तयार करायचा, त्या आपण तीन पद्धती बघणार आहोत. दगडी खलबत्ता आणल्यावर त्याला खूप सारी धूळ माती लागलेली असते आणि आपण तसाच वापरला तर त्यातील जे दगडाचे बारीक कण आहेत ते आपल्या पोटात जातील. तर त्यासाठी आपल्याला काही पद्धती वापरून हा वापरण्यायोग्य करायचा आहे. आता आपण खलबत्ता स्वच्छ करायची पहिली स्टेप बघूया. तर एका खोलगट भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये व्यवस्थित खलबत्ता टाकून आपल्याला धुवून घ्यायचा आहे. यावरची जी धूळ माती असेल ती सर्व निघून जाते. त्यानंतर व्यवस्थित दोन पाण्याने आपल्याला हा खलबत्ता धुवून घ्यायचा आहे. तर यातला जो खरखरीतपणा किंवा यातले जे मातीचे कण किंवा दगडाचे कण आहे ते सर्व निघून जाते. ही पहिली स्टेप आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी स्टेप करायची आहे. तर दुसरी स्टेप म्हणजे आपली खलबत्ता मी आता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यावर थोडंसं विम जेल किंवा कुठलंही तुम्ही भांड्याचं लिक्विड घेऊ शकता. तर यावर मी टाकून घेतलेलं आहे आणि आपल्या तारेच्या घासणीने व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. तारेच्या घासणीने घासल्यामुळे याचा खरखरीतपणा आहे तो थोडा कमी व्हायला सुरुवात होते. तर आतून बाहेरून दोन्ही साईडनी व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. व्यवस्थित घासल्यामुळे यातले जे मातीचे दगडाचे जे कण आहे बारीक ते सर्व निघून जाते. तर अशा प्रकारे व्यवस्थित घासून घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं व्यवस्थित घासून घ्यायचं आहे आतून बाहेरून आणि वरवंटसुद्धा आपल्याला व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. यातले जे धूळ मातीचे कण आहे ते सर्व निघून गेले पाहिजे. याच पद्धतीने आपण पाटा वरवंटासुद्धा तयार करू शकतो. कोणत्याही आकाराचा छोटा किंवा मोठा याच पद्धतीने आपण तयार करू शकतो. खलबत्ता स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता मी यामध्ये तांदूळ वाटून घेणार आहे. तर हे 4 ते 5 तास मी भिजत टाकलेले होते. तर भिजत टाकल्यामुळे आपला खलबत्त्यात छान वाटले जाते आणि आपला खलबत्तासुद्धा छान तयार होतो. तर मी यामध्ये हे तांदूळ पाण्यासकटच टाकलेले आहे आणि आपल्याला व्यवस्थित ठेचून नाही घ्यायचे, फक्त असं फिरवून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे तांदूळ या खलबत्त्यामध्ये व्यवस्थित फिरवून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे थोडंसं पाणी यामधलं जे आहे ते काढून घ्यायचं आहे जर एक्स्ट्रा वाटत असेल तर. आणि अशा प्रकारे बघा छान चेचून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व बाजूनी आपल्याला असंच करायचं आहे.
5 ते 6 मिनटं चांगलं आपल्याला यामध्ये तांदूळ हे वाटून घ्यायचे आहे. भिजवलेले सर्व तांदूळ आपल्याला खलबत्त्याला व्यवस्थित घासून घ्यायचे आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर व्यवस्थित बत्ता फिरवून घ्यायचा आहे. यामुळे काय होईल, यातला जो खरखरीतपणा आहे सर्व निघून जाईल. तर बत्ता आणि खल आपण आतून बाहेरून दोन्ही साईडनी अशा प्रकारे घासून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनटं तांदळाने घासून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पाण्याखाली. त्यानंतर आपल्याला तिसरी स्टेप करायची आहे. तर तिसऱ्या स्टेपमध्ये तुम्ही कोथिंबिरीच्या काड्या, साखर किंवा भाजलेलं खोबरंसुद्धा यामध्ये वाटू शकता. तर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. तर या दांड्या कोथिंबीरीच्या घेतलेल्या आहे. तुम्ही कुठल्याही भाजीच्या दांड्या घेऊ शकता. तर यामध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि यासुद्धा व्यवस्थित चेचून घ्यायच्या आहे. तर कोथिंबीरीच्या या काड्या थोड्याशा नरम झाल्या की आपल्याला व्यवस्थित जसे तांदूळ आपण लावून घेतले होते सर्व बाजूने त्याचप्रकारे कोथिंबीरसुद्धा नरम झाली की सर्व बाजूने घासून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने आपण कोथिंबीरसुद्धा घासून घेऊया. पालेभाज्या पौष्टिक असल्यामुळे आपण या खलबत्त्याला व्यवस्थित घासून घेतल्यामुळे जे बारीक बारीक कण असतात ते सुद्धा सगळे निघून जातात आणि आपला खलबत्ता वापरण्यासाठी तयार होतो. खलबत्त्याला चिकटलेले जे बारीक कण असतात ते कोथिंबीर किंवा कोणतीही पालेभाजी खलबत्त्याला चिकटलेले जे सर्व बारीक कण असतात ते सर्व पालेभाजीमुळे निघून जातात. तर जे बारीक कण असतात ते सर्व या पालेभाज्या वाटल्यामुळे निघण्यास मदत होते आणि आपला खलबत्ता आणखीनच छान तयार होतो. पालेभाज्या नसेल वाटायच्या तुम्हाला तर यामध्ये साखर, खोबरं किंवा तांदूळ वाटले तरी चालतील. यापैकी तुम्ही काही वापरू शकता. कोथिंबीर वाटून झाल्यावर आता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे खलबत्ता आणि मी आता एका कपड्यावर ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला शेवटची स्टेप करायची आहे. तर मी एका वाटीमध्ये हळद आणि आपलं जे कुकिंग ऑइल आहे ते यामध्ये मिक्स करून याला आता व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तर आपली ही सर्वात शेवटची स्टेप आहे. खलबत्ता ज्या आकाराचा असेल तेवढी हळद आणि तेल यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पूर्ण खलबत्त्याला होईल एवढं आपल्याला घ्यायचं आहे.
हळद अँटीसेप्टिक असल्यामुळे यातले जे जीवाणू आहेत ते सुद्धा नष्ट होतात आणि तेलामुळे आपला खलबत्ता छान काळपट होतो. त्यामुळे ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे. सर्व बाजूने हळद आणि तेल व्यवस्थित लावून झाल्यानंतर आता आपल्याला 4 ते 5 तास हा खलबत्ता तसाच ठेवून द्यायचा आहे. वेळ असेल तर तुम्ही जास्तसुद्धा वेळ याला ठेवू शकता किंवा रात्रभरसुद्धा असंच लावून ठेवून द्यायचं आहे. 4 ते 5 तासानंतर बघू शकता तुम्ही खलबत्ता, याला जे सर्व हळद आणि तेल लावलेलं होतं ते सर्व मुरलेलं आहे आणि आपला खलबत्ता अगदी तयार झालेला आहे. तर आता आपल्याला याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हाताने धुतल्यामुळे पूर्ण हळद निघणार नाही, तर त्यासाठी आपल्याला असं घासणीने थोडंसं व्यवस्थित घासून याची सर्व हळद काढून घ्यायची आहे किंवा नाही काढली तरी चालतील, पण आणखी एक वेळा अशा प्रकारे घासणीने घासल्यामुळे छान स्वच्छ होतो. आणि आता पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता आपला खलबत्ता पारंपरिक पद्धतीने वापरण्यासाठी तयार झालेला आहे. तर या 3-4ही पद्धती तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.